या भूमीतला, या पांढरीतला अस्सल हिरा, मानाचा तुरा विरुद्ध
भाऊ भाऊ चला या इकडे. भाऊ बंडोळे या इकडे खाली या. बुटाडा काढून या.
भाऊ आत्या.
तो का एक चांगले कुठलं का चांगलं नाव आहे त्याचं.
कुठल्या गावचा? कोकमठा.
कोकमठाण जंगली महाराज आश्रम
जंगली महाराज आश्रम कोकमठा
आश्रम आणि गायकवाड निंबळक.
गायकवाड निंबळकचा भाऊंच्या हस्ते कुस्ती ती किती रकमेला लामखडे साहेब सांगा?
15,000.
15.
ओ 15,000 रुपये इनाम. टाळ्या करा सगळ्यांनी, भाऊंसाठी सुद्धा आणि पैलवानांसाठी सुद्धा. या गावचा पैलवान आकाश आज काय पराक्रम करणार बघूया. तर प्रतिस्पर्धी त्या तोला मोलाचा जंगली महाराज कुस्ती केंद्राचा कोकमठा कोपरगाव भरत मायकल वसाचा पट्टा आहे तो पांढऱ्या लंगीचा पैलवान. पलीकडला आपल्या गावचा आपल्या भूमीतला पराक्रम सगळ्यांनी ऐकला मगाशी. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, हिंद केसरी कुस्ती स्पर्धा, तिथं त्याच्या गटात त्यांना नंबर काढलेला आणि या गावाचं नाव केलं, नगर जिल्ह्याचं नाव केलं त्या पैलवान. हजारोंचं लक्ष कुस्तीकडे लागलेला. मोठ्या जोडीतील पैलवान तुम्ही तयार राहता. मोठ्या जोडीतील दोन्ही जोड्या तयार राहा, थोड्या वेळात कुस्ती लागणार आहे तुमची. मोठ्या जोडीतील पैलवान मी सांगितलंय म्हटल्यानंतर तुमच्याही लक्षात आलं पाहिजे. उठा, तयारी करा, हातात काय असेल ते थोडं बाजूला ठेवा. चला आकाश कुस्ती करा, कोपरगावकर कुस्ती करा.
चांगले.
चांगली पैलवान. मोजक्या काही कुस्त्या राहिलेल्या आहेत. सगळ्याच कुस्त्या आतापर्यंत चांगल्या झालेल्या आहेत, बघण्यासारख्याच कुस्त्या झालेल्या आहेत. बाहेरली वा वा वा,
झाले झाले वा वा.
बाहेरली टांग.
चला एक.